नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
Shegaon जिल्हा परिषद गटामध्ये भाजपला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. भाजपचे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार डॉक्टर शिवाजी खिलारे तसेच शेगाव पंचायत समितीचे उमेदवार सचिन बोराडे यांनी घरोघरी जाऊन आपला प्रचार केला, मतदारांना मतदानाचे आवाहन केले. दोन्ही उमेदवारांच्या सौभाग्यवती तसेच अनेक महिला पदाधिकारी यांनी प्रचाराच्या सांगतीला घरोघरी जाऊन प्रचार केला व मतदानासाठी आवाहन केले. याला अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे.
मीडियाला चाललाय तुम्ही.
पंचायत समिती.
हां, पुन्हा बोला. हां.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यासाठी डॉक्टर शिवाजी अशोक खिलारे व सचिन बोराडे दोघं जण उभारलेले आहेत. ते दोघंही सुशिक्षित व तरुण उमेदवार आहेत. त्यांना मतदान यासाठी द्यावे की त्यांना आताच्या सध्याच्या ज्या आपल्या प्रॉब्लेम आहेत ते सगळे माहीत आहेत. शिक्षण किंवा कोणत्याही राजकीय, सामाजिक कोणत्याही क्षेत्रातलं त्यांना ज्ञान आहे. त्यामुळं त्यांना मतदान करून आपल्या उमेदवार विजयी घोषित करून आपण कमळाला मतदान करूया आणि त्यांना विजयी करूया.
डॉक्टर खिलारे आणि सचिन बोराडे यांना भरघोस मतदान करून कमळाला विजयी करा आणि विकासाला मत द्या.
नमस्कार, मी डॉक्टर शिवाजी अशोक खिलारे, शेगाव जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीतर्फे अधिकृत उमेदवार म्हणून मी या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उभा आहे. माझ्यासोबत कोसारी पंचायत समिती गणातून सौ अर्चनाताई नाथा पाटील तसेच शेगाव पंचायत समिती गणातून सचिनदादा बोराडे हे उभे आहेत. प्रचाराच्या आज या सांगता समारोहाप्रसंगी मी आमच्या शेगाव मतदारसंघातील सर्व मतदारांना एक प्रचाराचे पूर्ण रणधुमाळीचं थोडक्यात विस्तृत वर्णन करून आवाहन करण्यासाठी आज मी इथं आलो आहे. आपल्या सर्वांना माझा नमस्कार. प्रचाराची सुरुवात माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब तसेच जतचे नगराध्यक्ष माननीय डॉक्टर आरळी साहेब यांच्या शुभ हस्ते झाली. प्रचारादरम्यान मतदारांचा तसेच जनतेचा अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आणि त्या प्रतिसादामुळे तसेच आमच्या कार्यकर्त्यांच्या संघटनामुळे कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून आम्ही प्रत्येक घर टू घर प्रचार केला. प्रत्येक टीम असेल, अगदी आम्हाला कार्यकर्त्यांनी गाव टू गाव, घर टू घर, तसेच महिलांच्या माध्यमातूनही आम्ही घर टू घर प्रचार केला.
अगदी एकही घर राहिलं नसेल, जवळपास सर्व घरोघरी आम्ही पोचलो, सर्व मतदारापर्यंत पोचण्याचा प्रयत्न केला. तसेच आम्ही जो अजेंडा घेऊन या निवडणुकीमध्ये उतरलो आहे तो विकासाचा अजेंडा आम्ही जनतेसमोर मांडला. ज्या त्रिसूत्रीवर आम्ही काम करणार आहे तो शेती, शिक्षण, आरोग्य याच्याबाबतही आम्ही मतदारांना संपूर्ण माहिती दिली. तसेच गेल्या वर्षभरात महाराष्ट्र राज्याचे नेते तसेच बहुजन हृदय सम्राट माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांनी केलेल्या कार्याचा आढावा आम्ही जनतेसमोर मांडला आणि या सर्व कार्याच्या जोरावर आम्ही मतदारांच्या बरोबर पोचलो आणि मतदारांचा पोचल्यामुळं आणि त्यांना जे विकास कामांचं माहिती दिल्यामुळे मतदारांतून एकदम चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला. त्यामुळे एकदम असं उत्साही वातावरण या मतदारसंघात भाजपच्या बाबतीत दिसून येते आणि आमचा विजय जवळपास निश्चित झाल्यात जमा आहे. तरीही मी या मतदारसंघातील सर्व मतदारांना जाहीर आवाहन करू इच्छितो की भारतीय जनता पार्टीतर्फे मी स्वतः या निवडणुकीसाठी शेगाव जिल्हा परिषद गटातून उभा आहे. माझ्यासोबत सचिनदादा बोराडे शेगाव पंचायत समिती गणातून, तसेच कोसरे पंचायत समिती गणातून सौ अर्चनाताई नाथा पाटील. आम्हा सर्व तिन्ही उमेदवारांना आपण जास्तीत जास्त मताधिक्यानं विजयी करावं असं मी नम्र आवाहन करू इच्छितो.